नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. वेगवेगळे सण आले म्हणजे आपण काहीतरी मार्केटमधून मिठाई आणतो, पेढे आणतो. रक्षाबंधन, दिवाळी, दसरा आपण नवीन नवीन प्रकारची मिठाई आणतो, परंतु मी येथे ओल्या नारळापासून पेढा बनवलेला आहे. चला आपण रेसिपी पाहूया. येथे मी एक नारळ फोडून घेतला आणि बारीक बारीक तुकडे काढून घेतले खोबऱ्याचे आणि नंतर त्यावरील जो काळा पाठीचा भाग असतो त्या कटरने काढून घेतला. हे बघा, अशा पद्धतीने काढून घ्यायचा आणि नंतर त्याचे बारीक तुकडे तयार करायचे. बारीक तुकडे करून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तुकडे टाकून घ्यायचे आणि मिक्सरला 2-3 वेळा फिरून घ्यायचं. यामध्ये अजिबात तुकडे राहायला नको. हे बघा, या पद्धतीने फिरवून घेतलं. आता यामध्ये आपण एक वाटी भरून दूध घालूया. दूध मी साई सकट घेतलेलं आहे. यामध्ये साय पण टाकायची. साधारण एक वाटी भरून दूध टाकूया. दूध टाकल्यानंतर पुन्हा हे मिश्रण मिक्सरला फिरून घ्यायचं. हे बघा, एकदम छान अशी फाईन पेस्ट तयार करायची. तुम्ही बघू शकता, या पद्धतीने पेस्ट तयार करून घ्यायची. खोबऱ्याचे तुकडे राहू द्यायचे नाही. त्यानंतर मी येथे 50 ग्रॅम दूध पावडर टाकलेली आहे. दूध पावडर टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं मिक्सरला या पद्धतीने. नंतर यामध्ये मी आता 2 चमचे कस्टर्ड पावडर टाकलेली आहे आणि 1 वाटी भरून साखर घातलेली आहे. तुम्हाला जेवढं गोड आवडत असेल त्यानुसार तुम्ही साखर घालू शकता. आणि हे सुद्धा मस्त मिक्सरला फिरवून घ्यायचं. एकदम छान पेस्ट तयार करून घ्यायची, तुम्ही बघू शकता. आता यानंतर गॅसवर मी कढई ठेवते. कढईमध्ये साधारण 1 चमचा भरून तूप टाकायचं. तूप कमीच टाकायचं, कारण ओल्या नारळाला सुद्धा तेल असतं, ते तेल रिलीज होतं शिजल्यानंतर. कढईमध्ये ही पूर्ण पेस्ट टाकून घ्यायची आणि चमच्याने सारखं हलवत राहायचं. मीडियम गॅसवर हे मिश्रण सारखं हलवत राहायचं. साधारण 10 मिनिटानंतर हा गोळा तयार व्हायला सुरुवात होते. नारळामध्ये जे दूध असतं त्यामध्ये हे मिश्रण खूप छान शिजतं आणि खूप मस्त असा गोळा तयार होतो. हे बघा, तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता, मिश्रण आपलं आता घट्ट व्हायला लागलेलं आहे. तुम्हाला जर कस्टर्ड पावडर टाकायची नसेल तर तुम्ही दूध पावडर एक्स्ट्रा टाकू शकता आणि व्हाईट कलरचे छान पेढे तयार करू शकता. येथे मला येलो कलर हवा होता, त्यामुळे मी येथे कस्टर्ड पावडर टाकलेले आहे. हे बघा, आता मिश्रण हे कढईला सोडायला लागलेलं आहे, म्हणजेच आपला गोळा हा व्यवस्थित तयार होतोय. हे मिश्रण खूप जास्त असं कडक होईपर्यंत शिजवायचं नाही. थोडंसं हाताला लावून बघायचं, गोळी तयार करून बघायची, हाताला चिकटली नाही की समजायचे की आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता मी हे मिश्रण एका भांड्यात काढून घेते. हे कोमट करून घ्यायचं, नंतर त्याचे पेढे तयार करायला घ्यायचं. सर्व मिश्रण मी आता ह्या दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे.
आणि कस्टर्ड पावडरमध्ये त्याला कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आता हे 5 मिनटं गार करून घेतलं, कोमट आहे आणि त्यानंतर त्याचे छान गोल गोल असे पेढे तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने पेढे तयार करायचे. तुम्हाला जर कस्टर्ड पावडर यूज करायची नसेल तर तुम्ही त्याऐवजी दूध पावडरचा एक्स्ट्रा वापर करू शकता आणि खूप छान असे पेढे तयार होतात. मार्केटमधून मिठाई विकत आणण्यापेक्षा घरी बनवलेली मिठाई अगदी छान होते. इथे हाताला जरी तेलकट दिसत असेल, हे खोबऱ्याचं तेल रिलीज होतं त्यामुळे हाताला तेलकट दिसतंय, पण आपण हे जेव्हा 10 मिनटं फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवतो तेव्हा एकदमच छान असे आपले पेढे तयार होतात. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी सर्व पेढे इथे तयार करून घेत आहे. साधारण एका नारळापासून हे 500 ग्रॅम पेढे तयार झाले. नारळ मोठा होता. तुम्हाला जर 2 नारळ घ्यायचे असतील तर तुम्ही दूध पावडरचं प्रमाण वाढवा, साखरेचं प्रमाण वाढवा. हे बघा, सर्व आपले पेढे तयार करून झाले आणि आता तुम्हाला मी एक पेढा तोडून दाखवते. अगदी मार्केटसारखं टेक्स्चर तयार झालं या पेढ्याला, खूपच छान झाले. आता मी 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवलं आणि त्यानंतर हे पेढे फ्रीजमधून बाहेर काढले. बघू शकता किती छान आपले पेढे तयार झालेले आहेत. याच प्रमाणामध्ये तुम्ही सुद्धा पेढे बनवा. कोणत्याही सणाला आपण घरच्या घरी या पद्धतीने पेढे बनवू शकतो आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागतात आणि स्वतः बनवण्याचा आनंद आपल्याला मिळतो. तुम्हाला जर उपवासासाठी हे पेढे बनवायचे असतील तर कस्टर्ड पावडर टाकू नका. मी येथे फक्त 2च चमचे कस्टर्ड पावडरचा यूज केलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही दूध पावडरचं प्रमाण वाढवून घ्या. संपूर्ण साहित्याचं प्रमाण हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.